मित्रांनो, भारतीय संविधानावरती आपण मागील वर्षांमध्ये जे काही प्रश्न विचारले गेले तर ते सर्व प्रकारचे प्रश्न आपण या ठिकाणी पाहतोय. या ठिकाणी आपण तेच टॉपिक घेतलेले आहेत जे तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलेले आहेत. या सर्व टॉपिकवरती आपण 100 प्रश्न पाहणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण दुसरा टॉपिक घेऊन येणार आहोत. तर बघा मित्रांनो, 41वा प्रश्न तुमच्यासमोर आहे. याच्या पूर्वीचे व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर तुम्ही चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता. 41वा प्रश्न आहे, भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेत नमूद केलेल्या समता हे तत्व खालीलपैकी कोणत्या दोन बाबींमध्ये समता सुनिश्चित करते? तर उत्तर आहे मित्रांनो, दर्जा आणि संधी. दर्जा आणि संधी. स्पष्टीकरण बघा, प्रस्तावना नागरिकांना दोन प्रकारची समता सुनिश्चित करते, एक दर्जाची समता आणि दुसरा संधीची समता. या तत्वांचा उद्देश सामाजिक विषमतेवर मात करणे आणि प्रत्येक नागरिकाला समान संधी उपलब्ध करून देणे हा आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते विधान संविधानाच्या प्रस्तावनेच्या स्वरूपाचे अचूक वर्णन करते? तर उत्तर आहे, प्रस्तावना ही न्यायप्रविष्ट नाही. एकच आहे बघा, तर हे खालचं चुकीचं आहे. स्पष्टीकरण बघा, न्यायप्रविष्ट नाही का सांगते बघा. प्रस्तावनेत तरतुदी न्यायालयाद्वारे लागू केल्या जाऊ शकत नाहीत म्हणून ती न्यायप्रविष्ट नाही, म्हणून हे एक बरोबर आहे. दुसरा आहे, अधिकाराचा स्रोत नाही. या ठिकाणी म्हटलं आहे की अधिकाराचा स्रोत आहे, तर नाही हे उत्तर आहे. स्पष्टीकरण बघा, प्रस्तावना कायदेमंडळाला कोणताही नवीन अधिकार देत नाही किंवा त्यांच्या अधिकारावर बंधन घालत नाही. संविधानाचे भाग अधिकारांचे स्रोत आहेत, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, 42व्या घटना दुरुस्ती अधिनियम 1976 द्वारे प्रस्तावनेत कोणते शब्द समाविष्ट केले गेले? तर याचं उत्तर आहे 1, 2 आणि 4. धर्मनिरपेक्ष, समाजवादी आणि अखंडता. हा जो गणराज्य शब्द आहे हा पूर्वीपासूनच त्याच्यामध्ये होता. तर बघा, 42व्या घटना दुरुस्ती यालाच मिनी संविधान असं पण म्हटलं जातं. याने प्रस्तावनेत नवीन तीन शब्द जोडले, एक समाजवादी, दुसरं धर्मनिरपेक्ष, तिसरा अखंडता आणि गणराज्य हा शब्द मूळ प्रस्तावनेत होता. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानाच्या संदर्भात प्रजासत्ताक या शब्दाचा अर्थ काय आहे?
तर याचा उत्तर आहे देशाचा प्रमुख निवडलेला असतो. स्पष्टीकरण बघा, प्रजासत्ताक किंवा गणराज्य म्हणजे काय? जो राज्याचा प्रमुख असतो, म्हणजेच जसं राष्ट्रपती हा निवडलेला असतो, वारसा हक्काने नाही. कसं ब्रिटनमध्ये जसं राजा किंवा राणी असतं तसं. सर्व सार्वजनिक कार्यालये कोणत्याही नागरिकासाठी खुले असतात, हे पण याची ओळख आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या कायद्याने प्रथमच भारतीय विधानमंडळ द्विसदनीयता आणि थेट निवडणुका सुरू झाल्या? तर याचं उत्तर आहे भारत सरकार अधिनियम 1919. स्पष्टीकरण लक्षात ठेवा बघा, भारत सरकार अधिनियम 1919 मध्ये खालील तरतुदी होत्या. कोणत्या? केंद्रीय विधानमंडळात द्विसदनीयता, Council of State and Legislative Assembly. भारतात थेट निवडणुकांची सुरुवात झाली आणि प्रांतांमध्ये द्विशासन चालू झालं. कधी? 1919मध्ये. पुढचा प्रश्न आहे, संविधान सभेत एकूण सदस्य संख्या 389 पैकी देशी संस्थानांना किती जागा वाटप करण्यात आल्या होत्या? तर याचं उत्तर आहे 93. ठीक आहे, काय उत्तर आहे? 93. कॅबिनेट मिशन योजनेनुसार संविधान सभेची एकूण सदस्य संख्या 389 निश्चित करण्यात आली होती. ब्रिटिश भारतासाठी 296 जागा होत्या, त्याच्यामध्ये 11 जे गव्हर्नरचे जे प्रांत होते त्याच्यासाठी 292 जागा होत्या आणि जे 4 मुख्य आयुक्तांचे प्रांत होते याच्यासाठी 4 जागा होत्या, हे लक्षात ठेवा. आणि देशी संस्थानांसाठी 93 जागा होत्या. यांचे जे प्रतिनिधी होते ते संस्थानांच्या प्रमुखांनी नामनिर्देशित केले होते, हे पण लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोण संविधान सभेच्या मूलभूत हक्क उपसमितीचे अध्यक्ष होते? तर उत्तर आहे जे.बी. कृपलानी. मूलभूत हक्क उपसमिती जे.बी. कृपलानी. मूलभूत हक्क अल्पसंख्याक आणि आदिवासी व वगळलेले क्षेत्र यांच्यावरील सल्लागार समितीचे अध्यक्ष सरदार वल्लभभाई पटेल होते आणि अल्पसंख्याक उपसमितीचे अध्यक्ष एच.सी. मुखर्जी होते, हे पण लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, नियामक कायदा 1773चे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य काय? तर हे वरीलपैकी सर्व उत्तर आहे. बघा, बंगालच्या गव्हर्नरला बंगालचा गव्हर्नर जनरल असं बनवलं गेलं. सर्वोच्च न्यायालयाची स्थापना कलकत्ता येथे करण्यात आली. कंपनीच्या राजकीय आणि प्रशासकीय कार्यांना मान्यता दिली गेली. वरीलपैकी सर्व. स्पष्टीकरण बघा, नियामक कायदा जो 1773 आहे हा भारतातील ईस्ट इंडिया कंपनीच्या कारभारावर नियंत्रण ठेवण्यासाठी ब्रिटिश सरकारने उचललेले पहिले पाऊल होते.
यात कंपनीच्या राजकीय आणि प्रशासकीय कार्यांना मान्यता मिळाली. बंगालच्या गव्हर्नरला बंगालचा गव्हर्नर जनरल असे पद देण्यात आले आणि पहिले जे होते ते वॉरन हेस्टिंग्ज होते, हे पण लक्षात ठेवा. कलकत्ता येथे सर्वोच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली 1774मध्ये आणि याचे प्रथम न्यायाधीश होते एलेझा इम्पे, हे पण लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या कायद्याने भारतीयांना प्रथमच केंद्रीय विधान परिषदेत कायदे बनवण्याच्या प्रक्रियेत समाविष्ट केले? तर तो कायदा होता 1861चा, भारतीय परिषद कायदा 1861. स्पष्टीकरण बघा, भारतीय परिषद अधिनियम 1861नुसार गव्हर्नर जनरलला त्याच्या विधान परिषदेत काही भारतीयांना असहकारी सदस्य म्हणून नामनिर्देशित करण्याची परवानगी देण्यात आली. 1862मध्ये लॉर्ड कॅनिंगने बनारसचे राजा, पटियालाचे राजा आणि सर दिनकर राव यांना नामनिर्देशित केले होते, हे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानाचे सार्वत्रिक प्रौढ मताधिकार हे वैशिष्ट्य कशावर आधारित आहे? तर उत्तर आहे, प्रत्येक नागरिकाला कोणताही भेदभाव न करता मतदानाचा अधिकार. स्पष्टीकरण बघा, सार्वत्रिक प्रौढ मताधिकार म्हणजे वंश, धर्म, लिंग, संपत्ती किंवा शैक्षणिक पात्रतेवर कोणताही भेदभाव न करता प्रत्येक 18 वर्षावरील नागरिकाला मतदानाचा अधिकार देणे. संविधानाच्या सुरुवातीला मतदाराचे वय 21 वर्षे होते, जे 61व्या घटनादुरुस्तीद्वारे 1988मध्ये 18 वर्षे करण्यात आले. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते विधान भारतीय संविधानातील मूलभूत हक्क आणि राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे DPSP यांच्यातील संबंधांचे योग्य वर्णन करते? तर याचं उत्तर आहे सर्व. बघा, मूलभूत हक्क न्यायप्रविष्ट आहेत तर DPSP न्यायप्रविष्ट नाहीत. DPSP हे मूलभूत हक्कांचे पूरक आहेत, बरोबर आहे. DPSP मूलभूत हक्कांच्या पूर्ततेसाठी सामाजिक आणि आर्थिक पाया तयार करतात, हे पण बरोबर आहे. म्हणून वरीलपैकी सर्व. बघा स्पष्टीकरण, मूलभूत हक्क भाग 3 मध्ये दिलेले आहेत आणि DPSP भाग 4 मध्ये, हे दोन्ही संविधानाचे अविभाज्य भाग आहेत. बघा, न्यायप्रविष्टता, मूलभूत हक्कांचे उल्लंघन झाल्यास नागरिक न्यायालयात जाऊ शकतात, तर DPSP केवळ राज्यासाठी मार्गदर्शक तत्त्वे आहेत. विधान 1 बरोबर आहे. पूरकता कशी आहे बघा, DPSPचा उद्देश कल्याणकारी राज्याची स्थापना करणे आहे, तर मूलभूत हक्क राजकीय लोकशाहीची स्थापना करतात. हे एकमेकांना पूरक आहेत, म्हणून विधान ब आणि क योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रस्तावना संविधानाचे ओळखपत्र आहे असे खालीलपैकी कोणी म्हटले? तर उत्तर आहे नानी पालखीवाला. स्पष्टीकरण, नानी पालखीवाला प्रस्तावना संविधानाचे ओळखपत्र आहे असे यांना म्हटलं. के. एन. मुन्शी प्रस्तावना संविधानाची राजकीय जन्मकुंडली आहे असे यांनी म्हटलं. कोणी? के. एम. मुन्शी. आणि अर्नेस्ट बार्कर प्रस्तावना संविधानाची गुरुकिल्ली आहे असं यांनी म्हटलं. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेतील सार्वभौम या शब्दाचा अर्थ काय आहे? तर याचं उत्तर आहे, भारत आपल्या अंतर्गत आणि बाह्य बाबींमध्ये स्वतंत्र आहे. स्पष्टीकरण बघा, सार्वभौम म्हणजे काय? भारत आपल्या अंतर्गत बाबींवर जसे की कायदे बनवणे कोणत्याही परदेशी शक्तीच्या नियंत्रणाशिवाय निर्णय घेऊ शकतो. भारत आपल्या बाह्य बाबींवर पूर्णपणे स्वतंत्र आहे. पुढचा प्रश्न आहे, संविधान सभेत भारतीय संविधानाचा अंतिम मसुदा कधी सादर करण्यात आला? तर उत्तर आहे 4 नोव्हेंबर 1947. मसुदा समितीने आपला पहिला मसुदा 4 नोव्हेंबर 1947 रोजी संविधान सभेला सादर केला आणि यावरच पहिले वाचन सुरू झाले. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते विधान भारतीय संविधानाच्या निर्मितीबद्दल अयोग्य आहे? तर याचं उत्तर आहे, संविधान सभेने 1949 मध्ये राष्ट्रीय ध्वजाला मान्यता दिली. तर हे उदाहरण जे आहे हे अयोग्य आहे. संविधान सभेने 22 जुलै 1947 रोजी राष्ट्रीय ध्वजाला मान्यता दिली, 1949 मध्ये नाही. मे 1949 मध्ये भारत राष्ट्रकुल सदस्यत्वाला मान्यता दिली. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या कायद्याने प्रथमच केंद्र आणि प्रांतांदरम्यान कायदेविषयक अधिकारांचे विभाजन केले? तर याचं उत्तर आहे भारत सरकार अधिनियम 1919. स्पष्टीकरण बघा, भारत सरकार अधिनियम 1919 मध्ये प्रथमच केंद्रीय आणि प्रांतीय सूची निश्चित करून त्यांच्यातील अधिकारांचे विभाजन केले गेले. प्रांतांना त्यांच्या विषयावर कायदे करण्याचा अधिकार देण्यात आला, जेणेकरून ते केंद्राच्या हस्तक्षेपाशिवाय कार्य करू शकतील. पुढचा प्रश्न आहे बघा, पिट्स इंडिया कायदा 1784 द्वारे कोणते महत्त्वाचे बदल करण्यात आले? तर याचं उत्तर आहे, कंपनीचे व्यापारी आणि राजकीय कार्य पूर्णपणे वेगळे करण्यात आले. स्पष्टीकरण बघा, पिट्स इंडिया कायद्याने कंपनीच्या कार्याचे विभाजन केले. व्यापारी कार्य कोर्ट ऑफ डायरेक्टर्सकडे देण्यात आले आणि राजकीय कार्य नियंत्रित करण्यासाठी नियंत्रण मंडळाची स्थापना केली. यामुळे द्विशासन प्रणाली सुरू झाली. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानाची हिंदी हस्तलिखित प्रत कोणी लिहिली? तर उत्तर आहे वसंत कृष्ण वैद्य. पुढे बघा, काही गोष्टी लक्षात ठेवा. प्रेम बिहारी नारायण रायजादा यांनी भारतीय संविधानाची इंग्रजी हस्तलिखित प्रत इटालिक शैलीत लिहिली. हे पण लक्षात ठेवा, प्रेम बिहारी नारायण रायजादा. वसंत कृष्ण वैद्य यांनी संविधानाची हिंदी हस्तलिखित प्रत लिहिली आणि नंदलाल बोस यांनी मूळ संविधानातील प्रत्येक पानाला सौंदर्यपूर्ण चित्रे आणि कलाकृतींनी सजवले. हे पण लक्षात ठेवा. आता प्रश्न आहे, संविधान सभेतील कोणत्या समितीचे अध्यक्ष बाबासाहेब आंबेडकर स्वतः नव्हते. तर याचं उत्तर आहे मूलभूत हक्क उपसमिती. मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. मूलभूत हक्क उपसमितीचे अध्यक्ष जे. बी. कृपलानी होते. सल्लागार समितीचे अध्यक्ष सरदार वल्लभभाई पटेल होते. हे पण तुम्ही लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणते विधान भारतीय संविधानाच्या संघराज्य आणि एकात्मक घटकांचे योग्य वर्णन करते? तर उत्तर आहे संघराज्य, लिखित संविधान, एकात्मक, एकेरी नागरिकत्व. संघराज्याचे वैशिष्ट्य काय काय आहेत बघा. संघराज्याचे विभाजन, लिखित संविधान, संविधानाची सर्वोच्चता, स्वतंत्र न्यायपालिका. संघराज्य, लिखित संविधान. संघराज्याचे वैशिष्ट्य काय? लिखित संविधान. बघा, एकात्मक वैशिष्ट्ये एकेरी नागरिकत्व, सशक्त केंद्र आणि बाणीच्या तरतुदी, एकीकृत न्यायव्यवस्था. तर या ठिकाणी बघा एकात्मक, एकेरी नागरिकत्व. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे खालचं पण तुम्ही लक्षात ठेवा.